शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज सतरा सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. राज्यात पावसासाठी पोषक वातावरण कायम असून एका महत्त्वाच्या हवामान प्रणालीमुळे आजही अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. येणारे चोवीस तास आपल्या जिल्ह्यासाठी कसे असतील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. सध्याची हवामान स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचा पट्टा विदर्भापासून ते दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. याच प्रणालीमुळे या पट्ट्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी तसेच जळगाव आणि धाराशिवच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. विदर्भात चंद्रपूरच्या दक्षिण भागात, गडचिरोलीच्या काही भागांत आणि अमरावतीच्या उत्तर भागांमध्येही हलक्या पावसाचे ढग दाटले आहेत. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे थेंब असू शकतात, मात्र सध्या कुठेही जोरदार पावसाचे दाट ढग नाहीत. आता पाहुयात येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. येत्या चोवीस तासांत कोकणात पावसाचा जोर चांगला राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि नांदेडच्या काही भागांमध्ये तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पाऊस सर्वदूर नसला तरी काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर आणि पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाटासह पावसाच्या सरींची शक्यता राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.